की एका स्कूलमध्ये त्यांना ते एका मुलाकडून जे पेन सापडलं, ज्याच्यामध्ये ड्रग्ज, ते ड्रग्सचं पेन म्हणजे ते पेन हुंगायचं पेन, आणि हे आज सहज चाललेलं आहे. कदाचित आपल्याला माहीत नसेल किंवा आपण अज्ञान असू याच्याविषयी, पण हे शाळांच्या गेटवरती आणि जिथे जिथे आपली मुलं वगैरे असतात तिकडे सहज सुरू आहे. मग ते पेन असो किंवा आणखी काही इन्स्ट्रुमेंट असो किंवा चॉकलेट असो किंवा काही, याच्यामधून ड्रग्ज आपल्यापर्यंत, आपल्या घरापर्यंत, आपल्या शाळापर्यंत, मुलांपर्यंत पोहोचलेला आहे. हे सत्य आहे. आणि अनेक केसेस उघडकीस देखील आलेले आहेत. आपली मुलं हळूहळू त्याच्यामध्ये गुंतत आहेत. मुलांना प्रा-, मुलांना प्रायव्हेट रूम असतात. रूममध्ये काय करतात मुलं, तुमचं लक्ष असते? काय करतात मुलं, किती वाजता झोपतात, किती वाजता उठतात, काय बघतात फोनवरती? एका सिस्टरांनी, अ, एक कॅम्प नेलेली मुलांची, आठवी नववी दहावीची कॅम्प नेलेली, एक्क्याऐंशी मुलं होती. शिक्षकांनी सगळ्यांची बॅग चेक केली. एकोणीस मुलांच्या बॅगेमध्ये, एक्क्याऐंशी मुलांपैकी एकोणीस मुलांच्या बॅगेमध्ये एक तर बियर, दारू, ड्रग्ज, सिगरेट वगैरे ह्या सगळ्या गोष्टी सापडल्या.